मोहने ते फटाक्यांच्या विक्रीवरून दोन गटांमध्ये तुफान राडा पोलिसांसमोरच दगडफेक हाणामारी वातावरण तणावग्रस्त दिवाळी स्थानाच्या पार्श्वभूमीवर मोहने परिसरात फटाक्यांच्या विक्रीवरून दोन गटांमध्ये झालेल्या वादाने सोमवारी रात्री तुफान राड्याचे रूप धारण केले या राड्यात लवजीनगर व मोहने गावीतील युवक आमने सामने आले फटाक्यांच्या देवाणघेवाण व विक्रीतून सुरू झालेला किरकोळ वाद अल्पावधीतच मोठ्या हाणामारीत परिवर्तित झाला हाणामारीतून प्रकरण दगडफेकीत रूपांतरित झाले आणि तुफान दगडफेक सुरू झाली दोन्ही गटांकडून दगडफेक करण्यात आली यात मोहने गावातील अनेक युवक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली दोन्ही गटातील युवकांना पोलिसांनी अटक केली आहे मात्र दोन्ही गटांनी युवकांनी पोलिसांसमोरच दगडफेक केली अचानक झालेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून मोठ्या संख्येने पोलिस दल तैनात करण्यात आला होता या घटनेत काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून खडकपाडा पोलिसांनी दोन्ही गटातील प्रमुखांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे अदानी समूहाच्या सिमेंट फॅक्टरी विरोधात आंदोलन करण्यासाठी मोहणे येथे आले असताना काँग्रेस प्रदेश महिला सचिव वैशाली वाघ यांनी मोहने परिसरातील गांजा विक्री जुगार अड्डे मटका जुगार हातबट्टीचे अड्डे दारू विक्री अवैध धंद्याबाबत हर्षवर्धन सपकाळ यांना निवेदन देऊन तत्काळ ते बंद करण्यासाठी निवेदन देखील दिले होते याबाबत पोलिसांकडून कारवाई सुरू होती परंतु अवैध धंद्यांवर कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आलेली नव्हती यात पार्श्वभूमीवर नशेखोर तरुणाने या हाणामारीच्या दंगलीमध्ये फायदा घेतल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय पोलिसांनी वेळीच धंद्यावर कारवाई केली असती तर आज हा प्रकार घडला नसता असे नागरिक बोलत आहेत या हाणामारीत मोणे येथील कृष्णा प्रकाश पवार आणि अविनाश प्रकाश पवार तर लवजी नगर येथील संध्या साठे या जखमी झाल्या आहेत खडकपाडा पोलिसांनी येथील अवैध धंद्यांवर तत्काळ कारवाई करून दोन्ही गटातील अगोदरची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले गुन्हेगार तपासून खऱ्या गुन्हेगारांना तत्काळ अटक करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे मुंबई डेडलाईन ट्वेंटी देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई ट्वेंटी फोर डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाईन ट्वेंटी हे चॅनेल सर्च करा सबस्क्राइब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा